नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील किल्ले पारगड इथं 6 जून रोजी होणाऱ्या शिवराज्याभिषेक आनंदोत्सव सोहळ्याचं नियोजन करण्यासाठी मजरे कार्वे येथील महात्मा फुले विद्यालयात 1 जून 2025 रोजी व्यापक बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये 6 जून रोजी पारगड इथं शहीद जवान वेलफेअर फाउंडेशन मजरे कार्वे, ग्रामस्थ मंडळ पारगड व गडहिंग्लज येथील शिवभक्त यांच्यामार्फत शिवराज्याभिषेक आनंद सोहळा संपन्न होणार आहे. 5 जून रोजी सायंकाळी शिवभक्त मुक्कामासाठीच पारगड इथं दाखल होणार आहेत. शाहिरी कला, हलगीवादक, संगीत, भजन, गोंधळ अशा विविध कार्यक्रमांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पारगडावरील भवानी मातेच्या मंदिरासमोर जागर होणार आहे. या शिवराज्याभिषेक आनंदोत्सव सोहळ्यामागं दरवर्षी चंदगड, आजरा, गडहिंग्लजसह कोकणातून व बेळगाव जिल्ह्यातून हजारो शिवभक्त उपस्थित राहतात. दरवर्षी या सोहळ्याचं स्वरूप बदलत असून शिवभक्त जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिल्यानं त्याचं योग्य नियोजन व्हावं यासाठी 1 जून 2025 रोजी महात्मा फुले विद्यालय मजरे कार्वे इथं व्यापक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी चंदगड, आजरा, गडहिंग्लजसह बेळगाव जिल्ह्यातून या बैठकीसाठी शिवभक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.